Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी तालुक्यामध्ये असणारं इचलकरंजीमध्ये आपण हे दृश्य बघतोय. माझ्या पाठीमाग परमपूज्य श्री सद्गुरू कन्नड महाराजांचा पालखी रथ सोहळा आहे. तो आपल्याला इचलकरंजी ते आपल्याला पंढरपूरच्या दिशेने निघाल्यामुळं आणि त्यामुळं महाराष्ट्रातली संस्कृतीचं आगळं वेगळं दर्शन आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीची टीम आहे ती इचलकरंजीमध्ये आलेली आहे. त्या अनुषंगाने आपण बघू शकतो गेले 26 वर्ष आपल्याला हे पालखी प्रस्थान बघायला मिळतंय आणि म्हणून कार्तिकी वारी आपल्याला बघायला मिळते. सर्वप्रथम मी काकांच्याकडे जातोय. काका, किती वर्षाची परंपरा आहे?
ही 26 वर्षाची परंपरा आहे.
किती वारकरी मंडळ आपण पंढरपूरच्या दिशेने जातो?
जवळजवळ 150 वारकरी जातो आम्ही.
हे कितवं पहिलं प्रस्थान आहे का अजून ठिकाणी?
हा, हे आपलं एकच पहिला दिवस. हा, पहिला दिवस.
काका, काय वाटतंय की हे लावलेलं आपण जे हरिनामाचं रोपटं आहे त्याचा भला मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय आणि काय आनंद होतो, ही तरुण पिढी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळते.
आजचा दिवस हा आनंद आनंद दिवस आहे. आम्ही कुठल्याही सणाची वाट न पाहता कार्तिक वारीचा हा उत्सव कधी येईल हा प्रत्येकाच्या वारकऱ्यांच्या मनामध्ये एक आनंदाचा उत्सव असल्या कारणाने तो प्रसंग आम्ही तो ह्याची वाट बघत असतोय. घरातले कुठलाही बाल प्रपंच कुठलाही विचार आम्ही करत नाही. फक्त माऊलीचं दर्शन, माऊलीचं रिंगण आणि माऊलीचा सोहळा हा कशा पद्धतीने साजरा होईल हेच एक आनंद आपण बघत असतो.
महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते.
होय होय होय, महाराष्ट्राची संतांची भूमी आहे आणि कर्तृत्वाची भूमी आहे. आणि हे आमच्या बरोबर असलेले शाहीर, हे शाहीर बाळासाहेब मेटे, विजय मेटे हे शिवशाहीर भक्त आहेत. सद्गुरू बाळू मामा यांचे पवाड म्हटलेले त्यांनी.
काय वाटतं, अनेक वर्षांची परंपरा आपण राखून ठेवलेली आहे, पण त्याबरोबर मी तुम्हाला जो दर्शन, पालखीचा दर्शन मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून आम्ही दाखवतोय. आपण या ठिकाणी आपण बघू शकता, ज्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट आपल्याला सद्गुरू कन्नड महाराज यांच्या पालखीचा रथ आहे आणि त्याचं मी दर्शन तुम्हाला आपल्याला घर बसल्या दाखवतोय. महाराष्ट्रातील संस्कृतीचा आगळा वेगळा देखावा आणि परंपरा जपणाऱ्या 26 वर्षांची परंपरा आपल्याला बघायला मिळतोय. मी महाराजांच्याकडे जातोय. बंधू, अनेक वर्षांची परंपरा आहे, लहान चिमुकली सुद्धा आपल्या ह्या दिंडीमध्ये पायी सोहळ्यामध्ये आपल्याला येत असतात. काय आनंद होतो?
हा आनंद महाराज असं तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही. फक्त एवढंच सांगेन, सांप्रदायिक नियमाप्रमाणे हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि या दिंडीला निघत असताना अनेक महत्वाचं सांगाय म्हणजे आमचे श्री सद्गुरू कन्नड महाराज यांचे गेले 48 वर्ष संजीवनी समाधी आहे इचलकरंजी शहरामध्ये. आणि 2000 सालाला सद्गुरू कन्नड महाराज मठामधून इचलकरंजी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आपण चालू केलेला आहे. आणि ह्या पायी दिंडी सोहळा चालू करत असताना सर्व वारकऱ्यांचा एकच भाव होता, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, हेच माझे हित करती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करील. म्हणजे थोडक्यात सांगणार भाव असा आहे, पंढरपूरला जाताना कोणतीही न काळजी करता फक्त संतांच्या चरणावर विश्वास ठेवून सर्व वारकरी बाहेर पडतात. आणि अनेकदा जाता एवढं सांगेन की हा शब्द सांगता येणार नाही थोडक्यात, हा सुख सोहळा स्वर्गीय नाही एवढं सांगेन. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्राची आगळी वेगळी परंपरा या ठिकाणी मिळते. त्याचबरोबर ज्यांच्या खांद्यावर आपणाला विणा बघायला मिळतोय, मी काकांच्याकडे जातोय. काका, खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रातल्या एक संस्कृतीचा आगळा वेगळा देखावा मला हा इचलकरंजीमध्ये बघायला मिळतोय. सद्गुरू कन्नड महाराजांचे आपण सगळे भक्त आहात, गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे, पण तरुण पिढी आपल्याला जास्त ह्याच्यामध्ये सहभागी बघायला मिळतोय. तरुणांना काय प्रेरणा?
आपल्याला बोलायला येतच नाही, फक्त रामकृष्ण हरी. आपल्याला फक्त लागा आपला कन्नड महाराजचं एवढं कृपा आहे म्हणून आपण वारीला जातो. आपलं त्यांचं श्रेष्ठ आहे.
आणि म्हणून ही वारी आयुष्याच्या सुखद दुःखद वळणावरती प्रत्येकाला प्रेरणा देणारी वारी, चालना देणारी वारी. आणि म्हणून ह्या पायदिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आपणाला कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजीमध्ये असणारं सद्गुरू कन्नड महाराज यांचा पालखी सोहळा येतो आपणाला पंढरपूरच्या दिशेनं निघालेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, इचलकरंजी, कोल्हापूर.